बातमी आहे मुंबईतली बातमी आपण बघणार आहोत. मुंबईमध्ये सुरक्षेच्या कारणांमुळे हेलिपॅडला परवानगी नाहीये, पण नव्या विकास आराखड्यामध्ये hospital च्या छतावर एअर अॅम्ब्युलन्स म्हणजेच हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी हेलिपॅड तयार करण्याचा विचार केला जातोय. एक रिपोर्ट.
येत्या काळात मुंबईतल्या इमारतींच्या छतावर हेलिकॉप्टर उतरताना दिसलं तर त्याचं नवल वाटू देऊ नका, कारण भविष्यात मुंबईतल्या इमारतींच्या छतावर हेलिपॅडला परवानगी मिळण्याची शक्यता आहे. सध्या हा प्रयोग मुंबईतल्या पालिका hospital साठी होण्याची शक्यता आहे. पालिका रुग्णालयांमध्ये अवयव प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रियांवेळी अवयव तातडीनं पोहोचवण्यासाठी हेलिकॉप्टरची गरज भासणार आहे. त्यासाठी hospital च्या छतावरच हेलिकॉप्टरसाठी हेलिपॅड बांधण्याची मागणी होते.
कैडावर ट्रांसप्लांट का बहुत ही इंपॉर्टेंट फैक्टर है टाइम पीरियड, के एक लिमिटेड पीरियड में ब्रेन डेड पेशेंट की बॉडी से ऑर्गन निकाल के जो रेसिपिएंट है उसकी बॉडी में ट्रांसप्लांट करना। और मुंबई जैसे शहर में जहाँ पर हेवी ट्रैफिक है और बैड रोड्स है, ग्रीन कॉरिडोर क्रिएट करना बहुत ही इंपॉर्टेंट है। और ये मेरा ही प्रस्ताव है कि सायन hospital में कैडावर ट्रांसप्लांट यूनिट होना चाहिए।
याबाबत महापालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी इमारतीच्या सुरक्षिततेला कुठलाही धोका होणार नसेल तर या गोष्टीचा विचार रुग्णालयांसाठी केला जाऊ शकतो असं म्हटलंय. सुरक्षेच्या कारणावरून आतापर्यंत मुंबईतल्या इमारतींवर हेलिपॅडला परवानगी दिली जात नव्हती. मात्र अवयवदानानंतरच्या ग्रीन कॉरिडॉरच्या निमित्तानं मुंबईतील इमारतीच्या छतावर हेलिपॅडची चर्चा सुरू झाली आहे.
अवयव प्रत्यारोपणासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावर मुंबईसारख्या महानगरानं नवीन विचार करणं गरजेचं आहे, परंतु हे करत असताना छोट्या आकाराचे हेलिकॉप्टर किंवा ड्रोन यासारख्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जावा असं मत संरक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारचा प्रणाली कापसे, news eighteen Lokmat, Mumbai.